आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या म्हणजेच SBI बँकेच्या देशातील जवळपास पंचेचाळीस कोटी खातेधारकांना SBI बँकेने एक अत्यंत महत्त्वाची सूचना दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये म्हणजेच SBI बँकेत जर का तुमचे किंवा तुमच्या घरातील इतर सदस्यांचे बँक खाते असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. कारण SBI बँकेने आपल्या अधिकृत अकाउंटवरून ट्विट करत आपल्या सर्व खातेदारांना एक महत्वाची सूचना आणि इशारा दिला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाकडून वारंवार आपल्या ग्राहकांना सुरक्षेच्या दृष्टीने अलर्ट पाठवून सावधान केले जाते. यामध्ये SBI बँकेचा म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाचा मुख्य उद्देश आपल्या सर्व खातेधारकांचे पैसे सुरक्षित ठेवणे हा होय. खातेदारांनो, फक्त एका चुकीमुळे तुमचे बँक खाते काही सेकंदात रिकामे देखील होऊ शकते. सध्या ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांमध्ये झपाट्याने वाढ होताना दिसत आहे. सायबर गुन्हेगार सर्वसामान्यांची फसवणूक करण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधत आहेत. सायबर फसवणुकीच्या माध्यमातून बँकेच्या खातेदारांना व नागरिकांना वेगवेगळ्या प्रकारे लक्ष्य केले जात आहे. ऑनलाईन पैशांचे व्यवहार आणि ऑनलाईन खरेदी विक्रीचे प्रमाण वाढल्याने सायबर क्राईम करणारे हॅकर म्हणजे सायबर चोरटे याचा फायदा घेत आहेत. खातेधारकांना व नागरिकांना बनावट व खोट्या लिंक्स, एस एम एस म्हणजे मेसेज पाठवून त्याद्वारे बँक खात्यातील पैसे चोरले जातात. असाच काहीसा प्रकार SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाने निदर्शनास आणून दिला आहे. इकडे लक्ष द्या, तुमच्या मोबाईल फोनवर एस एम एस किंवा लिंक येईल. या लिंकवर चुकूनही क्लिक करू नका, अन्यथा तुमचे बँक खाते काही क्षणात रिकामे देखील होऊ शकते, असा इशारा SBI बँकेने आपल्या सर्व खातेदारांना दिला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या नावाने एक मेसेज पाठवला जात आहे. त्यामध्ये असे लिहिले आहे की प्रिय ग्राहक, तुमच्या SBI बँकेतील कागदपत्रांची वैधता व्हॅलिडिटी संपली आहे, त्यामुळे तुमचे बँक खाते चोवीस तासात बंद केले जाईल, म्हणजे ब्लॉक करण्यात येईल. त्याकरिता बँक खाते सुरू ठेवण्यासाठी व केवायसी अपडेट करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा असा मेसेज म्हणजेच S M S S B I बँकेच्या नावाने काही सायबर चोरटे म्हणजेच हॅकर खातेधारकांना पाठवत आहेत. त्यामुळे सावध व सतर्क राहा. अशा बनावट व खोट्या मेसेज मेलवर अजिबात विश्वास ठेवू नका. SBI बँक कधीही अशा प्रकारे एस एम एस पाठवून लिंकवर क्लिक करून केवायसी अपडेट करण्यास सांगत नाही. कोणत्याही मेसेज व लिंकवर क्लिक करण्यापूर्वी दहा वेळा विचार करा, अन्यथा तुमचे फार मोठे नुकसान देखील होऊ शकते. तुमच्या बँक खात्यातील तुमचा कष्टाचा मेहनतीचा पैसा हे सायबर गुन्हेगार चोरटे काही मिनिटात साफ करून टाकू शकतात, म्हणजे तुमचे बँक अकाउंट रिकामे देखील करून टाकू शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.